Rashtrawadi काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आहे आणि त्यामुळंच बारामती लोकसभा मतदारसंघात ajit pawar गट विरुद्ध sharad pawar गट अशी निवडणूक होणार असल्याचं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी बारामतीत नुकताच कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. या मेळाव्यात बोलताना ajit pawar यांनी बारामतीकरांना साद घातली आहे. याच संदर्भात sharad पवारांना विचारलं असता त्यांनी मिश्किल हास्य करत अजित पवारांवर पलटवार केलाय.
बारामतीकरांनो, दुसरं एक सांगतो, आता घरातले वरिष्ठ ते एकमेव आहेत, दुसरे म्हणजे आहेत परंतु ते पुण्यात असतात. त्याच्यामुळं मी आणि माझा परिवार सोडला तर कदाचित बाकीचे सगळे माझ्या विरोधामध्ये प्रचार करतील. एक मिनिट, एक एक मिनिट, एक एक मिनिट, मला एवढंच सांगायचं आहे, बाकीचे सगळे घरातले माझ्या विरोधात गेले तरी हे सगळे माझ्या बरोबर, आणि त्यामुळं मी काही त्याच्यामध्ये आपण त्यांना कुणाला विनंती करायची ते करू, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रचार करायचं स्वातंत्र्य आहे, पण एवढं इतरांच्या करता करून जीवाचं रान करून कसं एकटं पाडण्याचा प्रयत्न काही जण करतात ते बघा.
प्रयत्न करतोय. आपल्या सर्वांची साथ पाहिजे.
असं आहे की उमेदवार कोणी असेल निवडणुकीत त्याचा मतदारांशी साथ मारण्याचा अधिकार आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी काही केलं असेल तर केलं असेल, पण संपूर्ण लोक एका कुटुंबाच्या एका बाजूला आहेत आणि मीच एकटा असं सांगणं याचा अर्थ लोकांना स्वतःच भावनात्मक भूमिका मांडून त्यांची सहानुभूती ही मिळवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दिसतो.
आणि त्यामुळंच आता बारामतीकर कोणाच्या हाकेला साथ देतात आणि बारामतीवरचं वर्चस्व दाखवून देतात हे येणाऱ्या निवडणुका सांगतील. Bureau report, Lokmat dot com.